पाकव्याप्त काश्मीरमधील कार्यकर्ते डॉक्टर अमजद अयुब मिर्झा यांनी भारत पाकिस्तान यांच्यात लवकरच युद्ध होणार असल्याचा दावा केला आहे. शिवाय पाकिस्तानचे सुमारे सहाशे कमांडो भारतात घुसल्याचंही त्यांचं म्हणणं आहे. गेल्या काही तासांपासून ही बातमी अनेक मीडियाने चालवली आहे. नेमकं काय म्हणाले मिर्झा आणि काय आहे त्यांचा दावा हे आपण पाहूयात. अमजद मिर्झा यांनी केलेल्या दाव्यानुसार भारत आणि पाकिस्तान यांच्यात पुन्हा एकदा कारगिल प्रमाणे युद्ध होण्याची शक्यता आहे. पाकिस्तानचे S S G general officer commanding major general Adil Rehmani हे भारताच्या जम्मू या भागावर हल्ला करण्याच्या तयारीत आहेत. मिर्झा यांनी केलेल्या दाव्यानुसार पाकिस्तानी लष्कराच्या संपूर्ण एस एस जी तुकडीनं कुपवाडा आणि इतर भागात घुसखोरी केलेली आहे. संपूर्ण तुकडीची घुसखोरी म्हणजेच पाकिस्तानचे साधारण सहाशे सैनिक कुपवाडा आणि इतर भागात घुसलेले आहेत असा दावा मिर्झा यांनी केला आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात पुन्हा एकदा कारगिल प्रमाणे युद्ध भडकण्याची भीती मिर्झा यांनी व्यक्त केली आहे. हा हल्ला दहशतवाद्यांकडून नव्हे तर पाकिस्तान लष्कराकडून होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. मिर्झा यांच्या दाव्यानुसार पाकिस्तानच्या साधारण सहाशे सैनिकांनी कुपवाडा भागात घुसखोरी केली आहे. तसेच कुपवाडा इतर भागात स्थानिक जिहादी स्लीपर सेल्स हे सक्रिय झाले आहेत. स्लीपर सेल्सकडून एस एस जीच्या सैनिकांना भारतीय भूभागात घुसण्यासाठी मदत केली जाते. पाकिस्तानचे लेफ्टनंट कर्नल शाहिद सलीम जिंजुआ हा सध्या भारतीय हद्दीत असून पाकिस्तानी सैनिकांचं नेतृत्व करतोय. कर्नल शाहिदकडून भारतीय लष्कराच्या पंधरा कॉर्पचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला जातोय असं मिर्झा यांनी म्हटलंय. मिर्झा यांच्या दाव्यानुसार पाकिस्तानी लष्कराच्या एस एस जीच्या आणखी दोन तुकड्या मुझफ्फराबादमध्ये सज्ज आहेत. या दोन तुकड्या जम्मू आणि काश्मीरच्या माध्यमातून भारतात घुसखोरी करण्यास सज्ज आहेत असा दावा मिर्झा यांनी केलाय. याआधी चाळीस ते साठ दहशतवादी घनदाट जंगल आणि डोंगरी भागातून जम्मूत घुसले असे आम्हाला वाटले होते, पण आता लेफ्टनंट जनरल शाहिद जिंजुआ यांच्या नेतृत्वाखाली पाचशे ते सहाशे सैनिकांची एक तुकडी याआधी जम्मू आणि काश्मीरमध्ये घुसल्याचे आम्हाला समजते. या सैनिकांकडून भारतीय लष्करावर हल्ले केले जात आहे असा दावा मिर्झा यांनी केलाय.